नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण सतत स्पर्धा परीक्षेमध्ये विचारला जाणारा प्रश्न पहा. 78 सेमी, 104 सेमी, 117 सेमी आणि 169 सेमी लांबीच्या चार लोखंडी सळ्यांना शक्य तितक्या मोठ्या अशा समान भागात कापायचे असल्यास एकूण किती तुकडे होतील? तर हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. पहा, 78 सेमी, 78 सेमी, 104 सेमी, 117 सेमी आणि 169 सेमी लांबीच्या चार लोखंडी सळ्या आहेत आणि त्यांना आपल्याला समान भागामध्ये कट करायचं आहे. तर पहा, तर यासाठी आपल्याला यांचा मसावी काढावा लागेल. मसावी तर भाग देऊयात आपण 13ने. 13 78, 13 8 104, 13 9 117 आणि 13 1 13 आणि पुन्हा 13 त्रिक 39. तर आलेले जो मसावी आपण जर बघितलं तर मसावी किती आलेला आहे? 13वी हा मसावी आलेला आहे. आणि ज्या उर्वरित संख्या आहेत त्यांची फक्त आपल्याला बेरीज करून घ्यायची. उर्वरित संख्या ज्या आहेत त्यांची फक्त आपल्याला बेरीज करायची आहे. 6, 8, 9 आणि 13. तर यांची बेरीज करून घेऊयात आपण. 6, 8, 9 आणि 13 यांची बेरीज. 13 आणि 9, 13 आणि 9 22, 22 आणि 8 30, 30 आणि 6 36. तर किती तुकडे करावे लागतील आपल्याला? 36 तुकडे करावे लागतील. तर अगदी सहज व सोप्या पद्धतीने असा प्रश्न हा सोडवता येतो. पहा, 78 सेमी लांबीची एक सळई जर आपण घेतली तर तिचे जास्तीत जास्त आपल्याला समान भागामध्ये 6 तुकडे करता येतील. 104 सेमीची जर सळई घेतली तर तिचे 8 तुकडे करता येतील. 117 सेमी लांबीची सळई घेतली तर तिचे 9 तुकडे करता येतील आणि 169 सेमी लांबीची सळई घेतली तर तिचे 13 तुकडे तयार करता येतील. असे एकूण मिळून एकूण तुकडे किती होतील? 36 तुकडे. तर अशा पद्धतीने हा प्रश्न सोडवायचा होता. तर तुमचं उत्तर किती आलं हे कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे. पाहूयात असाच एक प्रश्न. 102 सेमी, 136 सेमी, 153 सेमी आणि 289 सेमी लांबीच्या चार कांबी आहेत. सगळ्या कांबीचे समान कमाल लांबीचे तुकडे केले. सर्व कांबीच्या एकूण तुकड्यांची संख्या किती? तर हा प्रश्न सोडवायचा आहे. अगोदरचा जसा प्रश्न सोडवला त्याच पद्धतीने आपल्याला हा सुद्धा प्रश्न सोडवायचा आहे. पहा, कमाल म्हणजे जास्तीत जास्त तुकडे 102, 102, 136, 153 आणि 289 ह्या संख्या लिहून घेतल्या. आता मोठ्यात मोठ्या संख्येने भागायचं म्हणजे मसावी काढतो आपण. ठीक आहे, 17ने भाग जाईल. 17 सक 102, 17 8 136, 17 9 153 आणि हा 17चाच वर्ग आहे त्यामुळे 17च येईल. आता आलेल्या ज्या संख्येत 6, अधिक 8 अधिक 9 अधिक 17. तर यांची बेरीज करायची आहे. 17 आणि 9 26, 6 आणि 8 14 आणि यांची बेरीज जर केली तर एकूण किती येईल? 40. 26 अधिक 14 बरोबर 40. तर अगदी सहज व सोप्या पद्धतीने आपल्याला या प्रश्नाचं उत्तर काढता येईल. पाहूयात पुढील प्रश्न. दोन संख्यांचा मसावी 15 आणि लसावी 825 असेल तर त्यापैकी मोठी संख्या कोणती? तर त्यासाठी काय करायचं आपल्याला लसावी भागिले मसावी करायचं आहे. लसावी भागिले मसावी. लसावी किती आहे? 825 भागिले मसावी किती आहे? 15. भाग देऊयात आपण. पहा, 15 पाचची 75, 75 गेल्यानंतर इथं उरतो किती? 7. पुन्हा 15 पाचची 75. हा जो आला तो असामायिक अवयवांचा गुणाकार आला. तर याची फोड कशी होते? 11 पाचची 55, 11 पाचची 55. तर 11 गुणिले मसावी आणि 5 गुणिले मसावी. जर आपण 11 गुणिले मसावी केलं तर आपल्याला मोठी संख्या मिळेल. मग 11 गुणिले मसावी किती आहे? 15. तर यांचा गुणाकार करा, 15 1 15, 1 हातचा 15 1 15 आणि 1 16. 165 ही मोठी संख्या झाली आणि आपल्याला उत्तर तेच हवं आहे, मोठी संख्या 165. जर लहान संख्या विचारली असती तर काय करायचं? 5 गुणिले मसावी किती आहे? 15, 15 पाची 75. तर लहान संख्या कोणती आली असती? 75. पण आपल्याला प्रश्नामध्ये विचारलेला आहे मोठी संख्या, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर येईल 165. दोन क्रमवार समसंख्यांचा लसावी 544 आहे, तर त्या संख्या कोणत्या? आता जर दोन क्रमवार समसंख्या असतील आणि लसावी जर दिला असेल तर या संख्येची निमपट करा. सुरुवातीला 544 भागिले 2, बेदुनी 4, एक उरेल बेसाती 14, पुन्हा बेदुनी 4, 272. आता 272 कोणत्या दोन संख्यांचा गुणाकार आहे तो पहा. आता या ठिकाणी जर बघितलं आपण त्याची फोड करूयात आपण या पद्धतीने. ठीक आहे, 272चे मी मूळ अवयव काढून घेतो अगोदर. 272 तर मूळ अवयव पहा, बे एक बे, बे त्रिक 6, बेसक 12, पुन्हा या ठिकाणी बेसक 12, बे आठी 16, पुन्हा बेत्रिक 6, बेचोक 8, पुन्हा दोन्ही भाग दिला तर 17 बनतील. आता यांचा गुणाकार करूयात आपण. बे दुनी 4, 4 दुनी 8, 8 दुनी 16, त्यामुळे इथे 16 घेऊयात आणि 17. आता 16ची फक्त दुप्पट करा, किती येणार आहे? 32. आणि 17ची दुप्पट करा, किती येणार आहे? 17 दुनी 34. तर त्या दोन क्रमवार समसंख्या कोणती असणार आहेत? 32 आणि 34. आणि यांचा लसावी किती येणार आहे? 544. किती येणार आहे? 544. तर अशा पद्धतीने आपल्याला ही उदाहरणे सोडवता येतात. जर तुम्हाला आजचे घेतलेले प्रश्न आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन ट्रिक्ससह. धन्यवाद.